बाई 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 बाई, एवढं ऊन लागतं तर मग कायमचं काश्मीरलाच जाऊन स्थायिक व्हायचं ना. इथे आमच्या या दहा बाय दहाच्या घरामध्ये कशाला आमच्या मांडीला मांडी लागून राहायचं म्हणते मी. नुसतं आयतं गिळायचं माहितीये, कधी भाजी आणणं नाही, कधी साधी दुधाची पिशवी आणणं नाही. वर यांचा औषध पाण्याचा खर्च करा, काही दुखलं खुपलं तर लगेच दवाखान्यात घेऊन जा. ब्याद आहे नुसती ब्याद. लग्न झाल्यापासून लग्न झाल्यापासून नुसतं याचं करा त्याचं करा, यामध्येच यामध्येच माझं माझं सगळं तारुण्य तारुण्य सगळं संपलंय. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत ही बाई राबतीये नुसती, राब राब राबतीये, पण कोणाला काही नाही त्याचं. तू हे बघा, हे या माझ्या साड्या कशा जुन्या झाल्या झाल्यात ना जुन्या, कुर्ते तर असे ढिले ढिले व्हायला लागलेत मला. आमच्या ह्यांना म्हटलं मी, अहो चला ना जरा मार्केटमध्ये जाऊ, दोन कुर्ते घेऊ, दोन साड्या घेऊ, तर म्हणतात कसे, नाही नको, मंजूच्या लग्नासाठी मला पैसे साठवायचे. बायकोवर बायकोवर जरा म्हणून प्रेम नाही या माणसाचं. सदानकदा नुसती माझी बहीण माझी बहीण माझी बहीण. ते आमच्या चाळीतले माने, अहो त्या माणसाचं बायकोवर किती प्रेम आहे. आठवड्यातून एकदा त्यांच्या बायकोला ते बाहेर जेवायला घेऊन जातात, महिन्यातून एकदा पिक्चर दाखवतात, एवढंच नाही वर्षातून एकदा तर फॉरेन ट्रिप सुद्धा करतात. आणि आमच्याकडे आमच्याकडे मेला सदानकदा दुष्काळ. धन्यवाद.